तर हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज जे जे कामं आपले होते ते मित्रांनो, ते कामं वगैरे करून घेतले मी. आता सध्या मी हाय इथं, मी आता मोबाईल होल्डर वगैरे बसवले आणि मी सध्या आहे अमनोरा पार्कटाऊनमध्ये. अमनोरा मॉलच्या बॅकसाईडला मी थांबलेलो आहे. म्हटलं चला थोडा व्हिडिओ वगैरे बनवून घेऊ, त्यानंतर म्हटलं जाऊ आता आपण समोर. तर मित्रांनो बघा, मी आता होल्डर वगैरे बसवलेला आहे इथं. हे बघा, होल्डर वगैरे बसवले. आता लोकेशन वगैरे बघायला काही प्रॉब्लेम जाणार नाही सिटीमध्ये. आणि आता परत कालच्या एवढाच टाईम झाला आहे, आता परत 2-2:30 वाजलेले आहे. आणि शोरूमला सर्व्हिसिंगला गेलो मित्रांनो, तर तिथे मला एक माझा मित्रच ओळखीचा भेटला आहे शोरूमला. म्हणजे ते मित्र क्लासमेट होता आपला, मी डिप्लोमाला होतो आणि तो मित्र इंजिनिअरिंगला होता, लक्ष्मण म्हणून त्याचं नाव आहे. तर तो मित्र आपल्याला भेटला आहे तिथं, तर त्याच्यामुळं खूप फायदा झाला आपला. म्हणजे काहीतरी 100-150 रुपये लागत होते सर्व्हिसिंगला, काहीतरी कसेच तरी त्यांनी चार्जेस लावले होते. ते पण चार्जेस मला लागले नाही. आणि हे पण त्यांनी मला एक हे दिले, एक चार्जर दिले मला. या चार्जरचे मला शोरूमला 1000 रुपये सांगितले होते. तर बघा, सब्र का फल मीठा होता है, हे खरीच गोष्ट आहे. मी थांबलोय, घाई केली नाही. तर त्या मित्रांनी मला हे फ्री ऑफ कॉस्ट दिले, 1 रुपया पण घेतला नाही माझ्याकडून. माझं काहीतरी हे पकडून 1200 रुपयाचं होतं सगळं बिल. तर त्यांनी काम पण व्यवस्थित करून दिले मला आणि माझ्याकडून 1 रुपया पण घेतला नाही त्या मित्रांनी. मी म्हणलो त्याला, अरे काहीतरी घे, तुझ्यावर नको येऊ देऊ काहीतरी. ते म्हणलं, अरे तू घेऊन जा बिंदास, काही टेन्शन. तू म्हणलं आपल्याला बऱ्याच दिवसापासून भेटला आहे आणि तो पण खुश झाला आहे. मग चहा वगैरे नाश्ता वगैरे झाला त्याच्यासोबत. तर असं असतं मित्रांनो, नशिबानं कधी कधी मित्र आपले जुने मित्र भेटते तर त्यावेळेस खूप छान वाटते. आणि तो पण खुश झाला म्हणे तू गाडी वगैरे घेतली तर म्हणे मला पण खूप खुशी वाटते. मला AC चालू करावं लागेल, कारण की मित्रांनो खूप गरमी होत आहे. हां, आता ठीक आहे, एक वर AC चालू केला आहे. थोडं ऊन वगैरे आहे इकडं, तर गरमी होते. मी तर तुम्हाला चार्जर दाखवते, क्वालिटीचं मारुती सुझुकीचं चार्जर दिले. एक मिनिट. तर हे बघा मित्रांनो, त्या मित्रांनी मला फ्री ऑफ कॉस्टमध्ये एवढं ब्रँड चार्जर दिलेला आहे. 3 पिन आहे याला आणि हा मारुती सुझुकीचा चार्जर आहे. तर चांगली गोष्ट आहे. तर असे आपण मित्र कमावलेले लाईफमध्ये, चांगल्या चांगल्या ठिकाणी आपले मित्र आहेत, तर असे आपले कामं होत राहतात. तर हे बघा, आता मी थांबलेलो आहे अमनोरा मॉलमध्ये, म्हणजे अमनोरा मॉलच्या बॅकसाईडला थांबलेलो आहे सोसायटीमध्ये. आता इथून टर्न मारून कंपनीमध्ये जाणार, तिथं गाडी लावणार आणि तिथून मग रूमवर जाणार. परत आवलं मग उद्यापासून आता बिझनेस चालू आपला उद्यापासून व्यवस्थित. आता हे इथं लोकेशनचं वगैरे पण लावले, काय बघायला वगैरे टेन्शन राहणार नाही. व्यवस्थित लोकेशन बघता येईल आणि व्यवस्थित आपल्याला अशी गाडी चालवता येईल. हे बघा, आता 1358 किलोमीटर गाडी चाललेली आहे, CNG फुल आहे.
थोडं पेट्रोल टाकावं लागेल. मी सकाळी टाकलं होतं एक 300 रुपयाचं पेट्रोल, तरी पण का बरं ब्लिंक करते मला माहिती नाही. बहुतेक काही तर त्याचे एक लेवल राहतं, सर्टन लेवल, त्या लेवललाच ते पेट्रोल दाखवत असेल. उद्या आणखी एक टाकून घेतो सकाळी पेट्रोल थोडंफार. CNG तर फुल आहे मित्रांनो. गाडीला ॲव्हरेज वगैरे भारी आहे, कारण की CNGवर खूप भारी ॲव्हरेज देते मित्रांनो गाडी. मी गावाकडे गेलो होतो ना, मला जवळपास 33-34चा ॲव्हरेज दिला आहे गाडीने हायवेला. पेट्रोलवर थोडं कमी ॲव्हरेज देते, पण सिटीमध्ये 20चाच ॲव्हरेज देते, 18-20चा. तर मित्रांनो, हे बघा, मी सध्या आहे आता अमनोरा पार्क टाऊनमध्ये. इथं आता दिवसा मी चाललोय. इथं नाईटला एवढं भारी वाटतं ना मित्रांनो, असं बघण्यासारखं वाटतं, एकदम भारी असते नाईट लाईटला सीन, एकदम लाइटिंग वगैरे हे ते नाही का, बिल्डिंग्स वगैरे, अशा मोठमोठ्या बिल्डिंग्स वगैरे. नाईटला असं एकदम भारी सीन असतो इथला. पहिले मी आधी टू व्हीलरनं कंपनीत जायचो तेव्हा माझा हाच रूट होता. तर थोडं इकडूनच मी गाडी फिरवून आणली. इकडून कसं ट्रॅफिक वगैरे नसते आणि थोडं मोकळं असते, त्यामुळे मी इकडूनच जास्त प्रेफर करतोय यायचं. हे बघा, ही बिल्डिंग किती मोठी आहे बघा. आयला भारी, एक नंबर काम आहे. तर बघा मित्रांनो, AC चालू केलं तर थोडं गरमी होण्याचं लगेच थांबलेलं आहे अशा प्रकारे. तर आज काय मित्रांनो, मी काय ओला उबेर काय वगैरे काही मारलं नाही. मी ट्रिप वगैरे काय आज मी कुठे गेलो नाही. सकाळी डायरेक्ट मी नाईट शिफ्ट केली आणि डायरेक्ट 9:30ला शोरूमला पोहोचलोय. शोरूमला पोहोचलोय आणि ते मित्र मला डायरेक्टली असं म्हणजे खूप कसं आहे, आता आम्ही एक 5-6 वर्षानंतर भेटलोय, पण ते चेहरा असा नाही का, म्हणजे होता मित्र जवळचाच, पण असं ते चेहरा माझा पण चेंज झालेला, माझे केस वगैरे गेले आणि त्याचे पण केस वगैरे गेले होते. तर तो ओळखत नव्हता आणि मला वाटलं तरी आहे आपलंच कोणतरी ओळखीचा. नंतर मीच त्याला बोललोय, म्हटलं तू वाशिमला शिकायला होते राव, ओळखीचा वाटतोय. म्हणते हा मित्र ओळखतोय, तू ज्ञानेश्वर आहे ना? अरे हा म्हटलं. मग अशी ओळखी झाली मित्रांनो नशिबाने आणि मग चांगलंच झालंय, माझा तर फायदाच झालाय. मला ह्या गोष्टी फ्रीमध्ये भेटल्या. तर चला, आपलं नशीब चांगलं आहे. तर ह्या अशा प्रकारे आपला दिवस चांगला राहिला. आणि मला शोरूमला गेलो होतो, थोडी माझी नंबर प्लेट थोडी स्लो म्हणजे अशी लूज झाली होती, तर ते पण मी टाईट करून आणली. आणि माझं एक परमिट राहिलं होतं, परमिट पण मला भेटलं आहे आणि मला RC पण आज रिसीव झालेली आहे. तर आता डॉक्युमेंट वगैरे सगळे भेटले मला. आता बस जे आपण बोललो होतो, आता फक्त गाडी चालवायची आहे. आता काय भीती वगैरे सगळी निघून गेली. आता बस फक्त उद्यापासून जसं जसं आपल्याला वेळ भेटेल तसं तसं ट्रिपा मारत राहायच्या. बघू जे होईल ते होईल समोर, सगळं चांगलंच होईल. तर चला मित्रांनो, बाकी तुम्हाला अपडेट करतोच आणखी उद्या काय होणार आहे काय नाही. एकदा ट्रिप वगैरे चालेल ना मित्रांनो, तर मग मला व्यवस्थित आणखी व्हिडिओ वगैरे बनवता येईल. ह्या अशा कामामध्ये व्हिडिओ वगैरे बनवायचं मित्रांनो राहूनच जाते नाही का. एकदा काम वगैरे असते आणि मग त्याच्यामध्ये व्हिडिओ वगैरे बनवणं विसरून जातो मी. तर मला आता आठवले, मी साईडला गाडी घेतली, म्हणलं आधी आपण व्हिडिओ बनवू काहीतरी एक 2-4 मिनिटाचा आपण टाकून देऊ. कारण की एक व्हिडिओ जर बनवत राहिलो ना तर चॅनल ते कंटिन्युअसली रनिंगमध्ये राहते आणि व्हिडिओ बनवणं बंद. आता मी एका वर्षानंतर व्हिडिओ टाकले, जवळपास 1-1.5 वर्षानंतर व्हिडिओ बनवायचं बंद केलं होतं, तर ते मग कसं चॅनल ग्रो होत नाही लवकर. आता व्हिडिओ चालू केले, एक 15-20 सबस्क्रायबर वाढले. आणि कोणी व्हिडिओ बघत असेल तर सबस्क्राईब करायचा विसरत नका जाऊ, त्याला काही पैसे वगैरे लागत नाही, साईडलाच ते बटन आहे, तर त्याला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि जेवढं होईल तेवढा व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न करा. एकदा चॅनल मॉनिटाईज झालं तर मला पण थोडा प्रोत्साहन भेटेल व्हिडिओ बनवायला. आणि ट्राय करतो मी पण थोडा आता काहीतरी नवीन कंटेंट द्यायचं, त्याच्यावर पण काम करणार आहे मी. तर मस्त AC चालू आहे मित्रांनो. आता जातोय कंपनीमध्ये, पार्किंगमध्ये गाडी लावतोय. बायकोचा पण फोन येतोय, ओजशी पण बोलते, पप्पा लवकर घरी या घरी या. तर त्यांना पण काळजी वाटते ना माझी, कारण की नवीन नवीन ड्रायव्हर आहे. तर चला आता जातो रूमवर. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता तुम्हाला मी जसं जसं फिरत राहील तसं तसं तुम्हाला मी पुणे दाखवण्याचा प्रयत्न करेल सगळं, कारण की मी ट्रेन झालो ना एका हाताने मला व्हिडिओ बनवता येत नाही, डॅश कॅम वगैरे घ्यावं लागेल मला, ते पण नंतर बघू. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.